शिवरायांचे बालपण. शिवरायांचा जन्म हा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर झाला. तीन चार महिन्यांनंतर शहाजी महाराजांनी बाल शिवाजीचे पुत्र मुखावलोकन विधियुक्त केले. पुढे वर्ष दीड वर्ष हे कुटुंब शिवनेरीवरच एकत्रित होते. त्यानंतर सोळाशे बत्तीस ते सोळाशे छत्तीस ह्या दरम्यान शहाजी महाराजांनी निजाम वंशातील लहान पोराला गादीवर बसवून निजामशाही स्वतःच चालवायचा प्रयत्न केला. संदर्भ छत्रपती शिवाजी, सेतू माधवराव पगडी. त्यामुळे सन सोळाशे बत्तीस ते सोळाशे छत्तीस मध्ये शहाजी महाराज आणि संभाजी राजे मोघलांशी लढण्यात मग्न होते. पुढे इ. स. सोळाशे छत्तीसच्या उत्तरार्धात निजामशाही बुडाल्यावर शहाजीराजे आदिलशहाकडे बारा हजारी फर्जंद वजीर म्हणून गेले. तहाप्रमाणे शहाजी महाराजांना रणदुल्ला खानाबरोबर कर्नाटकात घाईने जावे लागले. तहाप्रमाणे गडकोटांचा ताबा मोगली सरदारांनी त्यांचे पश्चात घेतला व बादशहाच्या आज्ञेप्रमाणे जिजाऊसाहेबांना शिवनेरीवरून आपल्या सर्व जिनगी वगैरेसह उतरू दिले. प्रथम जिजाऊसाहेबांना चौलात ठेवायचा शहाजी महाराजांचा प्रयत्न होता, परंतु पोर्तुगीजांनी त्यांच्या हद्दीतून नेऊन इतरत्र ठेवण्याची सूचना केली. तेव्हा शहाजी राजांनी बाल शिवाजी आणि जिजाऊंना खेड शिवापूरला पाठविले. तिथे त्यांचा वर्षभर मुक्काम होता. खेड शिवापूर हे दादाजी कोंडदेवाने शहाजी महाराजांच्या आज्ञेवरून नुकतेच वसवले होते. पुढे इ. स. सोळाशे सदतीसच्या अखेर जिजाऊ बालशिवाजीसह कर्नाटकात गेल्या असे कागदपत्रांवरून स्पष्ट होते. कर्नाटकात कंपिलीला शहाजी राजांच्या सोबत सोळाशे सदतीस ते सोळाशे बेचाळीस सालापर्यंत बालशिवाजी आणि जिजाऊ हे तिथेच होते. तिथे शहाजी महाराजांनी शिवाजीराजे सात वर्षाचे झाल्यावर अक्षर ओळख व जुजबी गणित शिकवले. त्या काळी एवढेच काय ते शिक्षण अध्ययना खाली त्रैवर्णिकांना दिले जात असे. परंतु वडिलांच्या व्यावहारिक अनुभवाचा मुलांना पूर्ण वाटा घेता येत होता. वैश्यांना आपल्या हिशोबापुरता लेखन वाचनाचा सराव असे. क्षत्रिय आणि ब्राह्मणांना अक्षर ओळखीनंतर जर त्यात धंदा रोजगार करावयाचा असेल तरच तो या संस्कारानंतर अधिक लेखन वाचनाचा सराव करी, अन्यथा वंशातील मोठ्या माणसाच्या सान्निध्यात राहून त्याच्याकडून पारंपरिक कला कौशल्य शिकत असे. त्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी महादेव भटाकडून अक्षर ओळख करून घेतली व तलवारबाजी, घोडेस्वारी तशाच अन्य कला त्या त्या क्षेत्रात माहीर असणाऱ्या व्यक्तींकडून याच काळात घेतले. त्यामुळे शहाजीराजे मोघलांशी संधान साधतायत की काय ह्याची भीती आदिलशहाला झाली. त्यामुळे आदिलशहाने शहाजीराजांशी चाललेल्या वादावर पडदा टाकत शहाजीराजांकडून काढून घेतलेल्या जहागिरीपेक्षा जास्त किंमतीचा सन्मान दिला. इ. स. सोळाशे चव्वेचाळीस साली आदिलशहाने शहाजी राजांची आधीच्या काढून घेतलेल्या चार लक्ष जहागिरीऐवजी पाच लाखांचा बंगलोर सुभा देऊन रवानगी केली. अर्थात शहाजी राजांसारख्या प्रबळ सरदाराचे मोघलांकडे जाणे चांगले नाही या भीतीने शहाजीराजांशी आदिलशहाने जुळवून घेतले व इकडे मोघलांशी संधान साधायला नको म्हणून कर्नाटकात बंगळुरूला रवाना केले.
इथे शिवाजी महाराजांना पुणे प्रांती पाठवून शहाजी महाराजांनी मोठी राजकीय खेळी तर खेळलीच, पण चालू वातावरणाचा फायदा घेऊन शिवाजीराजांकडून त्या प्रकारची बंडयुक्त कार्य करण्याचे आदेश पाठवले होते. परिस्थितीचा फायदा उठवण्यात शहाजीराजे पुन्हा एकदा यशस्वी झाले. अवघ्या बारा ते तेराव्या वर्षी शिवाजी राजांना स्वतंत्र वाटचाल करावी लागली, पण स्वतः शहाजी महाराज व शिवाजी महाराजांचे वडील बंधू संभाजी महाराजांवर देखील याच वयोमानात अशा प्रकारची जबाबदारी अंगी पडली होती हे नमूद करण्यासारखे आहे. तर शहाजी महाराजांना त्यांच्या लहानपणी दहाव्या वर्षी अशाच प्रकारे जबाबदारी पडली असताना त्यांना त्यांचे थोरले चुलत बंधू संभाजीराजे यांचा आश्रय आणि मार्गदर्शन मिळाले होते. शिवाजीराजांचे वडील बंधू संभाजीराजे यांना तर अशा नवव्या वर्षी वेळेत स्वतः शहाजी राजांचे मार्गदर्शन मिळाले होते. शिवरायांना मोलाचे मार्गदर्शन मिळाले ते आई जिजाऊंचे, त्याबाबत सविस्तर.